नमस्कार मित्रांनो, प्रथम बी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. हा बघा, ही समाधी आहे व ही तुळशीची कुंडी आणि कासव कसे पुरातत्व काळातील कासव आहे, कसे कोरले आहे बघा दगडी. आणि आहे उंबराचे झाड, खूप वर्षापासून आहे, किमान किमान दहा वर्षापासून आहे. यामध्ये भूतकेत निघते, त्यामध्ये तोंड घालते कोण कोण. आणि ही दीपमाळ आहेत. हा मंदिराचा गाभारा आहे. मंदिराचा कळस व झेंडा लहरत आहे. सभा मंडप मंदिराचा. आणि दोन दीपमाळ आहेत. आणि इथे पुढे जागृत देवस्थान श्री हनुमान मंदिर पण आहे शेजारी त्याच्या. दगडी दीपमाळ आहे. आणि हे पिंपळाचे झाड आहे. चला मग आपण हनुमानाचे दर्शन घेणार आहोत. श्री हनुमान जागृत देवस्थान श्री हनुमान मंदिर खूप शांत व वाटते. हे आहे महादेवाच्या पिंडी दोन, दोन्ही बाजूला महादेवाच्या पिंडी आहेत. जय जय राम. बुद्धिमत्ता वरिष्ठ महात्मन हतमंजो. ही आहे हनुमानाची मूर्ती व सजवली आहे फुलाने, झेंडूच्या फुलाने, तुळशीच्या.
हनुमानाचे मंदिर आहे. सीता, राम आणि लक्ष्मण आणि हा हनुमान आहे. मंदिराशेजारी ही दोन खिडक्या दिसतात, तिथं मुलांची शाळा भरते. त्यांचा किलबिलाट तुम्हाला ऐकू येत असेल. वातावरण खूप सुंदर व स्वच्छ आहे वातावरण झाले, फ्रेश वातावरण झाले आपल्याला. आणि मंदिराचा सभामंडप खूपच मोठा आहे, मस्त वातावरण आहे इथं. आतमध्ये सीताराम महाराजांची समाधीचं दर्शन आपण घेऊया. या आहे गजानन महाराज फोटो आहे. ही आहे आपली सीताराम महाराजांची समाधी व त्यांचा प्रतिमा. खूपच सजावट, काल गुरुवार होता त्यामुळे एक सजावट केली होती. खूपच भाविक भक्त मंदिरात येतात, कारण इथे भूतकेत काढले जातात गुरुवारी. रोज सा बारा वाजता सीताराम महाराजांची आरती असते. हा खूप जुन्या काळातला फोटो आहे, श्रीराम भक्त खर्डी, शेजारी हनुमान मंदिर.
काय का इथं आलो की म्हणतो का?
चला तर पण ऐकूया एका आजीने सांगितलेली आपल्याला महाराजांची माहिती. चला ऐकूया मग.
ते ग.
हां, हां.
मग ती काय झालं,
हं.
सावतराई होती.
हं, हं.
सावतराई म्हणते आई सावतराई होती.
हं, हं. हं.
मग सावतराईनं मारल्यावर ह्याचा वडील बँकेत कामाला होता म्हणे, सरकारी कामावर होता.
हं, हं. हं, हं.
सरकारी कामावर असताना सावतराईनं मारलं म्हणून नाही ग.
हं. हं, हं.
मग ती बा- बाकडे गेला रडत रडत.
हं, हं.
मग बा म्हणला बाण कशाला आला म्हणून बाण बी मारलं तिथं.
हं, हं.
तर मारल्यावर त्यातनं आला घरी, मला सावतराईनं मारले म्हणल्यावर बा बाने बी मारलं.
हं, हं.
मग ती गेला ह्याला अक्कलकोटला.
हं, हं.
अक्कलकोटला चालत गेला. मग चालत गेल्यावर तिथं कुठे एक झाड होतं, त्या झाडापाशी बसून शिना त्यानं आराम केलं.
हं. हं. हं, हं.
पाणी नाही, अन्न नाही, काय नाही, पायात चप्पल नाही, उन्हाळा, असं करत करत मंगुळ्यापतूर गेला, ह्याच्यापतूर अक्कलकोटापतूर गेला.
हं, हं. हं, हं.
मग अक्कलकोटाच्या स्वामी समर्थानं काय केलं, मग स्वामी समर्थानं त्यातलं दोन त्याचं दोन गुरु लावून दिलं.
हं, हं.
जावा माझं येडे शिते आलं या तिथं, आणि त्याला मेना पालखी करून त्याला घेऊन या जावा म्हणून मेना पालखी पाठवून दिली त्याला आणायला.
हं, हं. हं. हं, हं.
बसलो होते एका झाडाखाली.
हं, हं.
मग मेना घेऊन आले लोक म्हणायचे कुठं इथं नाही तिथं नाही, कुठं आलाय, तिथं नाही तिथं नाही.
हं, हं.
मग पुन्हा महागारी गेला मेना.
हं, हं.
ती म्हणला जावा हाय म्हणला झाडाखाली हाय म्हणला.
हं, हं.
मग झाडाखाली हाय म्हणल्यावर त्यानं झाडाखाली गेली, ती बँकेत घेऊन आली.
हां.
त्याला मग तुम्हीच आहे का सीताराम, तुम्हीच आहे का?
हं, हं.
तर होय बाबा, चला चला म्हणला, स्वामी समर्थांना सांगितले की तुम्हाला घेऊन यायला.
हं, हं. हं, हं.
मग ती मेना पालखी करून त्या सीतारामाला स्वामी समर्थानं त्याचं नेलं
अक्कलकोटला का?
अक्कलकोटला.
हं, हं.
म्हणल्यावर मग स्वामी समर्थापाशी किती बाय बारा वर्ष काय राहिला.
हां, हां.
स्वामी समर्था समर्थापाशी जे बसला होता अशी असा जे बसला त्यानं पापणी नाही खाली पाडली.
हां, हां. हं. हं, हं.
बारा वर्ष पापणी खाली पाडली. पण ते थोडकं राहिलं सांगायचं.
होय.
पंढरपुरी आला, पुन्हा पंढरपुरी आलाय.
हां, हां. हं, हं.
मग पंढरपुरी आल्यावर येऊन गटरीतलं पाणी प्यायचा आणि तसं नदीला बसायचा.
हं. हं, हं.
मग पांडुरंग काय म्हणला, रुक्मिणी आहे म्हणला, येडे शिते येऊन कवा बसले म्हणला, जा त्याला घेऊन ये जा.
हं, हं. हं.
मग त्यानं आणल्यावर त्यानं घरी नेलं, त्यानं न्हाव धुव घातलं, त्याला आंघोळ घातली, कपडे घेतली, कपडे घातली.
हं, हं.
आणि पांडुरंग काय म्हणला, शित्या म्हणला आता माझ्यापाशी राहून राहून तू किती दिवस राहणार आहे, मी किती दिवस तुला सांभाळणार आहे, तू जा म्हणला स्वामी समर्थाकडे.
हं, हं. हं, हं.
मग ती स्वामी समर्थाकडे गेला, ती मगा सांगितल्या गोष्टी तशा तसं झाल्या.
हं. हां, हां.
आणि मग तिथं गेल्यावर बारा वर्ष महा स्वामी समर्थाकडे ती बघत बसला होता म्हण, ती तसंच बघत बसला.
हां. हं.
तत्न स्वामी समर्थ म्हणला, सीताराम म्हणला तो आता कुठं जातो, जा म्हणला आता पंढरपूरला, तिथं माझ्यापाशी तर किती दिवस राहणार आहे.
हं, हं. हं.
तत्न आणि चालत आला, इथं आला खर्डीला, तिथं आला पंढरपूरच्या बा ह्याच्यात आला, मंडईला आला.
हं. हं, खरं. हां, हां.
मंडईला आल्यावर तिथला एका बायचा आंबा उचलून घेतला त्यानं.
हं, हं.
हे पोरा म्हणून ना त्या बायनं मारलं, त्यानं तिची पाठी थरकावून दिली म्हण आंब्याची.
हं, हं. हं, हं, हं.
मग आंब्याची पाठी थरकावून दिली आणि त्याला मारायला लागली, त्या बायला चावायला लागली सगळे.
हं.
अहो मारू द्या म्हणला, माझ्या माता आहे म्हणला, मारू नका म्हणला, माझ्या माताला घेऊ द्या म्हणला आंबा घेतला तर, पण तुम्ही काय म्हणू नका तिला.
हं.
असं म्हणला. तिला साडी चोळी नेसवून तिला घालवली लोकांनी.
हं, हं.
पुन्हा माझी माता आहे, मारू नका, मला मारलं तर मारू द्या म्हणून.
हां, हां.
असं एवढं झालं या.
गुरु आहे पांडुरंग, गुरु आहे मग हे गुरु आहे मग ते आहे
हा ह्याचा
होय, होय.
हाताला.
हा लय आहे.
मग इथं ना म्हणा तो खरडला जा म्हणला म्हण, तो
हां, हां.
हा
नुसती भूत काढ म्हणला म्हण,
हं.
हा
मी मला दर्शन घेतो म्हणला म्हण, लय लांब पत्र आहे.
हं, हं.
तुला माणसं मला कमी येते ती, पण तुला जास्त येते असं पांडुरंग म्हणला.
हं.
नुसती खिडकी काढ म्हणला म्हण.
हं.
ह्या आजीने आपल्याला सीताराम महाराजांची कथा सांगितली आहे. कशी वाटली ते सांगा. चला मग आपला हा आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा आणि प्रतिसाद द्या. धन्यवाद.